नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली आहे का सरकारच्या लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा आशा सेविकांनी दिला आहे. आशा सेविकांच्या मानधनासंदर्भातील आश्वासने अंमलबजावणी नाही. आशा व गटप्रवर्तक कर्मचारी हे शासनाने आशा सेविकांना मासिक सात हजार व गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये मानधन देण्याचे आश्वासन दिल्यावरही त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. दिवाळी बोनसही तरी आश्वासन पत्ता नाही. यामुळे या आश्वासनाची पूर्णपणे अंमलबजावणी करावी. अन्यथा नागपूर रेशीम बागेत मैदानावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने दुसऱ्या टप्प्यात कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दुसऱ्या टप्प्यात कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार. या कार्यक्रमासाठी विदर्भातील कानाकोपऱ्यातून लाडक्या बहिणी कार्यक्रम उपस्थित राहणार असून त्याची जबाबदारी आशा सेविका देण्यात आली आहे.